तुम आगे बढ़ो, हम आपके साथ हैं।
रॅली निघालेली आहे आणि प्रचार जो आहे अंतिम टप्प्यात आलेला आहे.
रवि दादा, तुम आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.
काय सांगा?
हे आपणा सर्वांना माहीत आहे की डोंबिवली हा मतदारसंघ हा महायुतीचा बालेकिल्लाच राहिलेला आहे. आज रविवार असल्यामुळे या मतदारसंघामध्ये सकाळच्या वेळेला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी रॅली काढण्याचं ठरवलं आहे आणि मला आपण पाहताय अतिशय चांगला असा प्रतिसाद या संपूर्ण रॅलीला आहे.
दादा, चार चौथ्यांदा तुम्ही निवडणूक लढत होता, अनेक वेळा तुम्ही इलेक्शन लढलेलं आहात, त्यामुळे तुम्हाला चांगला दांडगा अनुभव आहे. आरोप प्रत्यारोप फेऱ्या झाल्या, विरोधक आक्रमक झाले, त्यानंतर त्यांनी प्रचार सभातून बरेच भडीमार केला आहे. काय सांगा, कसं पाहताय?
हा मतदारसंघ महायुतीचा बालेकिल्ला आहे. लोक ही नक्कीच महायुतीच्याच पारड्यामध्ये मतदान करतील याची मला पूर्णच्या पूर्ण खात्री आहे. गेल्या 20 वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमातून या भागामध्ये विकास कामं ज्या पद्धतीने केली गेली आहेत त्या लोकांमध्ये त्यामुळे प्रचंड विश्वास महायुतीच्या मतदारांमध्ये आहे आणि मतदार हे नक्कीच हे प्रचंड बहुमताने महायुतीचा उमेदवार म्हणून मला विजयी करतील.